महाभारत आणि रामायण दोन्ही ग्रंथ पूजनीय वंदनीय आहे. तरी आम्हाला काही काही माणसं विचारतात, तुका बाबू रामायणच का सांगता तुम्ही, महाभारत का नाही सांगत? महाभारत सांगायची गरज नाही राजा. का? गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळे महाभारतच आहे, ते सांगायची काय गरज आहे? गरज रामायणाची आहे. फरक काय? फरक एकाच वाक्यात सांगतो, माझं ते माझं, भावाचं तेही माझं, हे महाभारत आहे. भावाचं ते भावाचं, माझं सुद्धा भावाचं, हे रामायण आहे. गरज रामायणाची. माझं ते माझं, भावाचं ते माझं हा दुर्योधन आहे. पण भावाचं ते भावाचं, माझं सुद्धा भावाचं हा भरत आहे. गरज भरताची. आता दोन पात्र दोन ग्रंथातले, महाभारतातले भीष्म, रामायणातले जटायू. जटायू गीध पक्षी आहे, भीष्म पितामह आहे. साम्यता पहा, भीष्मा पुढे वस्त्रहरण आहे, जटायू पुढे सीताहरण आहे. सीताहरण जंगलातली घटना आहे, वस्त्रहरण दरबारात आहे. बरं, वाड्यातलेच पोरं वस्त्रहरण करतात, वाड्यातल्याच पोरीचं. द्रौपदी बाहेरची नाही तुका बापू, आणि कौरव बाहेरचे नाही. भीष्म एकशे ऐंशी वर्षाचे बसलेले बघतात, ताकद नव्हती. अरे हत्यार हातात घ्यायची गरज नव्हती सतीश आपा, नुसतं भीष्म उभे राहिले असते. खबरदार दुःशासन, लटलट कापला असता द्रौपदीचं वस्त्रहरण थांबलं असतं. एवढं वजन शब्दाला होतं, तरी बाबा एक शब्दही बोलला नाही. उलट जटायूला माहिती आहे सीतेला चोरून नेणारा बलवान रावण आहे, त्याच्या पुढे मी वाळल्या काडीसारखा नाही, तरी तुटून पडला. काय झालं? भीष्म वस्त्रहरणाच्या वेळी एकही शब्द बोलले नाही, बाणावर पडून मरावं लागलं. जटायू रावणावर तुटून पडला, भगवंताच्या मांडीवर मरण आलं. हा फरक लक्षात. परहित बस जिनके मन माही, तिन कौ जग दुर्लभ कछु नाही. काका तनु तजी तात जाऊ मम धाम.